कोळगाव ते गुंडेगाव घाटातून जाणाऱ्या रस्त्याचे प्रत्यक्षात काम सुरू. कोळगाव ते गुंडेगाव हा डोंगर घाटातील रस्ता श्रीगोंदा व नगर तालुक्याला जोडणारा आहे. घाट नागमोडी वळणाचा असून दोन्ही तालुक्यांना जोडणारा अतिशय जवळचा रस्ता आहे. रस्ता अतिशय खराब असल्याने वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत होती. त्यामुळे हा रस्ता दळणवळणासाठी अवघड बनला होता. अनेक वर्षांपासूनची ग्रामस्थांची मागणी होती. निधी अभावी हा रस्ता होत नव्हता. परंतु कोळगावचे लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तम लगड यांच्या अथक प्रयत्नातून व आमदार बबनराव पाचपुते यांच्या स्थानिक विकास निधीतून प्रत्यक्षात आज रस्त्याचे काम चालू झाल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. या रस्त्यामुळे दोन्ही तालुक्यांना जोडणारा दळणवळणाचा एक महत्त्वाचा मार्ग तयार होणार आहे व घाटातून जाताना जी कसरत करावी लागत होती ती मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. यामुळे ग्रामस्थांनी श्रीगोंदा तालुक्याचे आमदार बबनरावजी पाचपुते, खासदार सुजयदादा विखे पाटील, थोर समाजसेवक भापकर गुरुजी, लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तमजी लगड यांचे कोळगाव गुंडेगाव ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करून आभार मानले आहे. S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.